नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपलं काम कसं चाललंय, काय चाललं, तुम्ही रेग्युलर बघणार आहे, तुम्हाला सगळं माहिती विषय. कधी कधी असं आता नंबर प्रोव्हाइड केला मी, आता ते काय काय लोक यूट्यूबर असतात ना, नुसते पैसे छापायचा कार्यक्रम असतो त्यांचा, त्यांची दर्शक लाख 2 लाख रुपये महिन्याला छापत येते, ते ना समाजाला काही लक्ष देत नाही. एखाद्याने जर एखादी कमेंट केली तर त्याला सुपर थम्स असतो, पोच असते, तेवढी पोच देण्यापुरतं सुद्धा यांच्याकडे वेळ नसतो. अशी लोकं आहेत. तसं करायचं नाही आपल्याला. आपल्याला तुम्हाला सांगतो, काही अडचण असू दे, आपल्याला ती संपवायची. फक्त का आपल्याला त्यातून एकच साध्य करायचं आहे, ही क्राईम कमी झाला पाहिजे, ही गुन्हेगारी कमी झाली पाहिजे, तुम्हाला सांगतो. हां, आणि कुणाचं जर जीव जाण्यापासून, एखादी मुलगी पळून जाण्यापासून वाचत असेल ना, आणि आपलं चालू आहे कार्यक्रम, तुम्हाला सांगतो, माझा कार्यक्रम चालू आहे. मी आहे ना होता एवढा शक्य तेवढा वेळ देतो, लोकांचे फोन घेतोय आणि नुसता कसं काय बरं आहे का, जेवला का, अजिबात करू नका. परवा दिवशी एक जणाचा फोन आला, म्हणलं मामा 12:30 वाजता, आता 12 ते 2 उचलतो आपण, 12:30. म्हणलं मामा काय करताय आता? म्हटलं काय नाही, बसले. बोला माऊली, काय काय विषय? काय नाही, मी बी नाही रे बिरे केले, आता गुरं सोडल्या, शेळ्या चोरल्या सोडल्यात, आता माळाला लिंबाखाली बसले, मला काय काम नव्हतं, म्हणलं चल मामाला फोन करावा. असलं करूच नका, माझा एका मोखारी फोन नका करू, कारण तुमच्या एका काही जण फोन चालू असताना मी कोणाला असं टाळीत नाही किंवा फोन कोणाला ठेव का ठेवा म्हणत नाही, त्याचा काय विषय असं ऐकून घेतो. पण कधी कधी एखादा लय महत्त्वपूर्ण व्यक्तीचा फोन येत असतो, तो घेऊ शकत नाही, म्हणून असा विषय होतो. एक केस अशी आली आहे. आता मी तुम्ही मी काही वेगळं नाही, आपण समाजातली एक माणसं आहे चांगल्या प्रकारची, चांगलं जीवन जगणारी, आणि थोडंसं आमच्या वयाची जी आहेत त्यांना तर आता तर असं वाटतंय पांडुरंगा डोळे गेले तरी बघायला काय बघायची पाळी आली, इतका क्राईम वाढलाय. पण त्यात बी आपण मार्ग काढू, वाळवंटात दिवा लावतोय आपण, पण लावायचा. लोकांनी काही करून द्या, 10-5 सुधारली ना तरी आपल्याला समाधान आहे, तोंड असून जाताना बरं वाटतं, आईला आपल्यामुळे सुधारली बा, काहीतरी चांगलं झालं, हा हेतू ठेवून चाला. एक केस लय खतरनाक आली की आमचं डोकं आउट झाले. पण मी असा विचार केला की तुमच्या संग डिस्कस करायची. कसं होतं मला माहीत नाही, ते तुम्हाला माहीत असतं, तुम्हाला माहिती, तिसऱ्याला माहीत असतं, चौथ्याला माहीत, कोणतरी एक कुटुंब म्हणून चाललो आहे आपण. तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये ह्याचं उत्तर जर सांगितलं ना की नेमकं काय करावं लागेल, आईला एखाद्याचं लय हे होतं. ह्याच्यात लय बरंच अजून क्राईम घडलं नाही, पण क्राईम लय मोठं होण्याची शक्यता आहे, काही होऊ शकतं. त्याच्यामुळे अजून कुठंच काय झालं नाही. केस समजून घ्या, 2 मिनटात सांगतो तुम्हाला. कोल्हापूरमधली केस आहे, नावं काय सांगायची गरज नाही इथं. एका माणसाचं ते 10वीत असल्यापासून एका मुली प्रेम होतं. हा वेगळ्या धर्माचा, ती वेगळ्या धर्माची, हे लक्षात घ्या.
हिचं 10वी 11वी ह्या हिशोबात त्यांचं एक 10-20 वेळा शरीरसंबंध पण त्यावेळेस झालं होतं. नंतर दोघांचं शिक्षण संपलं. ह्यांनी त्यावेळेस म्हणले लग्नच करायचं. ह्याच्या घरच्यांनी तर फार मोठा आगडोंब उसळला घरात सांगायचं म्हटलं लग्न बिग्न काय नाही अजिबात जमायचं म्हटलं. हा ते तर म्हणले आपल्याला समाजात राहायचे हिन ते, लग्नाला इकडून विरोध तिकडून विरोध. गोष्ट साधारण 2005ची होती ती. चालू म्हणलं, त्यांचं फेस काटलं. त्यांनी दुसरं लग्न केलं 2005ला. यांनी लग्न केलं 2010ला. तिला एक दोन मुलं, ती सुखी तिकडं, तिच्या नवऱ्याच्या तिकडं. हा इकडं आता एक मुलगा 5वीला यायचा, मुलगी 11वीला आहे. तिची मुलगी एक शिकती बाहेर चांगल्या शहरात इंजिनिअरिंगला. हे सगळं असताना आता परिस्थिती अशी झाली की त्याची जी प्रियसी होती त्या प्रियसीने तिच्या नवऱ्याला घटस्फोटाचा अर्ज दिला आहे कोर्टामध्ये. अजून घटस्फोट काय झालेला नाही. त्याच्या नवऱ्याला सगळा विषय माहिती की हिने का दिला आहे का. तर ह्यो जो प्रियकर होता हा ह्यांचं म्हणजे तेच मी प्रेम प्रकरण मिटलंच नाही, ह्यांचं चालूच राहिलं, ते गुप्त होतं ते उघडकीस आलं आता असा विषय. तिने सोडला बा नवरा त्यासाठी, पण कोर्टात आहे अजून विषय. शी म्हणती या तू याशीच लग्न करायचं घटस्फोट दिल्यानंतर. ह्याच्या बायकोला विषय कळला, ह्याच्या बायकोने पाटकुनी माहेर घातलंय आता. पण ती बाई इतकी चांगली आहे, ती म्हणती माझ्या नवऱ्याची चूक झाली असेल पण मी तिला घरात शिरून देणार नाही, माझा नवरा फक्त मला न्यायला आला ना मी लगेच नांदायला जाते, पण त्यांनी तिचा नाद सोडून द्यावा तर मी येते, तिचं काही चुकत नाही. ह्याच्यामध्ये दोडका झाला आहे. ह्यो काय म्हणतो आता, हीच जे प्रियसी ते 7-8 लाख रुपये त्यांनी घेतलेले आहेत उसनं, आणि मोठे लोक सगळे, यांचा असा विषय. याच्याकडे आता द्यायला पैसे नाहीत, पण सगळ्या कुटुंबियात ह्याला सपोर्ट आहे की काही निर्णय घे पण त्यांनी कोणी त्याला दुखावलं नाही त्या माणसाला, काय नाही. आणि तो माणूस मला फोन करतोय आणि म्हणतोय मामा तुम्ही ह्याच्यात तोडगा काढा बुवा आता. आणि त्याला ती सोडूशी वाटत नाही, ही सोडूशी वाटत नाही. त्याचं मनातलं मी जाणून घेते, त्याचं असं म्हणणं आहे आईला तेवढ्या दोघे जर एकत्र राहिले तर मला लय भारी काम होईल बाबा. ही बरंच आहे. त्याला मी तसं तास आडला, म्हणलं तुझं सगळं खरं का, मला असं कुठं असतं का? दोन्ही म्हणजे बाहेरची नि लग्नाची नि हे एकत्र राहिलं पाहिजे, त्या मुलीला तिने स्वीकारलं पाहिजे, दोघे गुणा राहिलं पाहिजेत आणि मग ही दोघांना सांभाळायचं असं मत आहे. म्हणजे आता ह्याच्यात काय नेमकं परिस्थिती आहे तर मला एखाद्या दिवशी आता ही चालू एखाद्या दिवशी एक दोन भाग बुडलं तरी हरकत नाही, डायरेक्ट कोल्हापूर तुम्हाला मी लाईव्ह दाखवायचा प्रयत्न करणारच आहे काय. पण मला असं म्हणणं आहे हा गुतोडा आहे, हा गुतोडा सोडवायचा कसा, आपला गुतोडा सोडवायचा आहे, ह्याच्यात कुणी आत्महत्या नाही केली पाहिजे. आता हा जो पंटर आहे ना, जो म्हणतोय दोन्ही सांभाळायचे आहेत मला किंवा दोन्ही एकत्र आल्या पाहिजेत, हे म्हणतोय मामा मी औषध घेणार आहे, तुम्हाला तू खोटं वाटत ना तर मी शेजारच्या 4 जणांचा नंबर देतो, मी आत्महत्या कर. आता आत्महत्या कर सुद्धा कायद्याने गुन्हा आहे, तू का मरतो ना बाबा, मरू नको ना, त्याचं वय 40 आहे आता.
ही असं मला आपलं काय हे होऊन द्यायचं नाही. आता मग ह्याच्यात असं आहे की वाळकाला बी दुखणं लागलं पाहिजे, याला बी दुखणं लागलं पाहिजे, हा विषय सोडवायचा आहे आपल्याला. मग म्हणलं माझ्यापेक्षा तुम्ही नॉलेजेबल माणसं आहेत, काय केलं पाहिजे. हे तर हिच्यावर पण प्रेम आहे, तिच्या प्रेम आहे, तिच्याकडून एवढे पैसे घेतले ते लगेच पैसे मागन किंवा असं होईल. ह्याचं आणि ह्याच्या जाती धर्माचा काही विषय नसतो, कुठे जात असला आपला ते मुस्लिम कुटुंबियाच्या सुद्धा केस आपण सोडवलेले आहेत. आमच्या माता समाज आहेत, आमचे सगळे बंधूच आहेत आपले. हा छत्रपतींना जे मानतो ना त्याला काय जात धर्म नसतो. त्याच्यामुळं तुम्ही थोडी आयडिया जरा द्या राव मला, म्हणजे म्हणजे मला थोडं बरं पडेल. आणि तुमच्या वतीने तुमच्या सहकार्याने आपल्याला बसल्या बसल्या विषय. आता तुम्ही हा भाग तर बघणारच आहे, बघला ना मोकार निघून जाऊ नका. काय नेमकं केलं पाहिजे ह्याच्यातून, नेमकं काय केलं पाहिजे ह्याची इच्छा आहे दोन्ही. आणि मला असं वाटतं की ह्या दोन्ही त्या बायांशी चर्चा करावा, एकदा एकदा ह्याची चर्चा करावा. आणि जे काय होईल, मी समजा नाही तोंड दाखवू शकलं, तोंड नाही दाखवलं तुम्हाला, तर त्यांचा आवाज निश्चित दाखवून, कारण ती आपल्या घरात बी आयाबाई आहेत, आपल्या आई बहिणी आहेत, आपल्या आई बहिणीची ती कुणाचं कुणाला समाजात एक्सपोज नाही करायचं. आवाज ऐकायला काय हरकत नाही तुम्हाला, म्हणजे एक्सपोज काय होईल ते ऑन कॅमेरा करून टाकू असं माझ्या डोक्यात आहे. पण काय रिस्पॉन्स येतोय काय होतंय आपण बघू. मग तुम्ही फक्त आता एवढं ऐकलंय ना, ह्याच्यातून काय बा निष्पन्न होईल किंवा सगळे सुखी कसे व्हायचे ना हा विचार करा. म्हणजे एवढं मला म्हणायचं आहे. हा बाग कसा वाटला मला कमेंट करून मात्र विसरू नका की नेमका गोतोडा हा सोडवायचा कसा. जय महाराष्ट्र.